काय आहे का आई बापा हा?
माहेरात काय उपयोग नाही मला तर मला माहित आहे ती पुढचं मरण माझी मला माहित आहे.
दिलेलं घर ते.
हिथं कुठं माझी कड लागत नाही ही चांगलं मला माहित आहे गाय, मी ती म्हणत नाही.
मग आई बापा पैसे जोपर्यंत आई बाप आहे तोपर्यंत लेक असते बघ.
काय
आई बापाच्या माघारी लेकीचा आधार तुटला. आई बाप आहे तोवर लेक ये बाय जा बाय. ज्या दिवशी आई बाप त्या दिवशी आपल्याला तांबे भरून कोण देत नाही. तेव्हा आईची पावलागणी आठवण येते, आईची आणि बापाची. एखादाच भाव चांगला असतो, सगळं भाव सारखं नसत्यात. एखादाच भाव बहिणीसाठी अंतकरण फोडणार, ये म्हणणार, बस जवळ म्हणणार, असं कितीतरी ठिकाणी भाव आहेत, लय ठिकाणी भाव आहेत. गेली माझा तर विचार केला, त्या लेकरांचा तर विचार केला का गं? माझ्या जीवाला काय वाटलं असेल? हा, काय वाटलं असेल? जायचं नसतं मारू दे, मारलं तरी घर सोडायचं नाही आणि कुठं जायचं नाही. ही तुला पहिली माझी ताकीद. अजिबात कुठं जायचं नाही ना काय नाही. काय बोलून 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 बसल गप, त्याच्याकडे ध्यान बी देत जाऊ नको. आपलं तर बाबा आपण तर बोलायचं सोडून दिलेलं आहे तुझ्या नवऱ्याला. त्या ऐकणाऱ्याच्या ह्याच्यातच माणूस नाही म्हणल्यावर त्याला बोलून काय उपयोग आहे? अजिबात उपयोग नाही त्या माणसाला काय बोलावं काय नाही. तर इतकं येडं असतं काय कुठं माणूस? पेनाला बी परमान असतो. दोन लेकरं आहे ती, कसं करावं कसं नाही, परपंच कसा करावं कसं चालवावं हे कळत नसल्यावर कळत असल्या माणसाला काय करते? ऐकल्यावर माणसानं बोललेलं गोड दिसतं. त्या जे आहे ते माणूस ऐकत नाही, त्या माणसाला सांगून काय उपयोग आहे? हा,
काय सुद्धा उपयोग नाही. माझं डोकं तर किर झाले नुसतं रोज टोकुऱ्याला माया नवीन खुराक वाढवून ठेवतोय माणूस.
असू दे आपलं घ्यायचं सरत, काय करते मग आता, इलाज नाही त्याला.
सरत घ्यायला नाही माणूस नाही बरोबर आहे. काय करू काय हा
मिठाच्या खड्याने दोन लेकरं आहे ते, पोरं आहे ते. हो.
तिथं कसं असेल कसं नाही ते अजून व्हायला टेन्शन येतं, टकोऱ्यात गुंततंय लेकरांचं कसं केलंय कसं नाही ते अजून व्हायलाच गुंततंय. काय करू तर काय करू सांग,
पोरगं आहे बाय तुझं, थोरलं बी चांगलं आहे धाकटं बी चांगलं आहे. ते मागटलं गावीना हंडेल लेकरं करते ते म्हणून शेण आहे. त्या माणसात काय सुद्धा कळा नाही ग बाई. जेवढ्यात तेवढं असावं. मस्त आता वाटतंय देऊन फसली पोरगी, आधी पेत नव्हतं पण आता प्यायला लागले. काय करायचं?
काय करू काय नाही बघ, लय अवघड झालंय.
आईच्या जीवाला चौकंड फास असतोय.
तुमच्या जीवाला फास आहे पण माझ्या आयुष्याला आहे. मी काय करायचं? रोज येऊन इथं तुझ्या सरतंय माझं.
काय मग तिथं सरत नाही ग, मला कळतंय गे.
हा
मग तुला पहिल्यापासून काय म्हणते मी, इथं येऊन आईबापाच्या सरत नसतंच. नवऱ्याचं घर ते नवऱ्याचं घरच असतं. आईबापाच्यात काय खरं असतं? आ मोरचा माणसाने विचार करावं, पुढचा पावला गणित पायापुरतं विचार करून जमत नसतं, पुढचा विचार करावा लागतो कोणत्या बी गोष्टीचा.
नाही गाय, तू विचार कर नव्ह, तू जर विचार कर की माणूस खाताना सुद्धा मला नीट बोलत नाही. येळभर काम गुरावणी करायचं, रानातलं गुरांचं नेमकं जेव्हा बसलं आलेलं हाय काय ना काय बोललेलं हाय.
ध्यान नाही द्यायचं नाही. बोल म्हणायचं दगड ठेवायचा बोल बाबा म्हणायच्या दगडाला बोलतोय म्हणायचं आणि आपल्या आपण पोटाला खाऊन आपलं आपलं दोन लेकरं आहे ते काम कोण करायचं मग? होईल तेवढं तर करावंच लागतंय आणि नाही होईल ते राहिलं त्यात काय असतंय. पण हाय तेवढं तरी करावं लागणार आहे का नाही?
किती खेळ केला ह्या माणसानं माझा ह्या 8-10 दिवसात लय खेळ केला ग, वाईट खेळ केला.
एकदाच पी म्हणायचं काय प्यायचं आहे ते काढलं तर उद्या तुझं चांगलं होईल.
हा
काय असंच राहत नसतं, सोन्याचा धूर निघेल तुझा.
कशाचं आय तू सांग कशाचं
आधी असा होतो हाल, हाल झाल्यावर पुन्हा चांगलं होत असतं. उशिरानं का होईना पण कळत असतं,
काय करायचं ग?
कळतं उशिरानं का होईना पण कळतं असतं. संगत गुण सोबत गुण एकामेका नादानं काय गासना पण तुझं चांगलंच होईल. जेवढं हाल काढशील ना तेवढं चांगलं होईल.
आवड म्हणजे ह्या माणसाला ती माणसं सोडू वाटत नाही, ती माणसं असले तरच नरड्यातनं आणून गिळतं या.
तुला काय बोला येत नाही का?
हा किती मग हे ना गं बोलून बोलून तोंडाला तोंड तोंडाला तोंड लागतंय. बोललं की बोलायचं काय पण तुझं काय आहे, तुझ्या बाचा आहे का माझं आहे, मी मालक आहे, माझं आहे सगळं, तुझं काय आहे, म्हणजे झालंच ना. कुठाला वाढत जातोय.
तसं बरं ना वाढतोय जे कुठं ना वाढतोय, पण त्या माणसाला तर कळत नसतं एवढं बोलूनशी ना तर काय उपयोग आहे ग बाई?
आ
काय नाही खरं. आपण तर तेव्हापासून बोलायचं बोलतच नाही, आपण ऐकतच नाही. गुढी सांगितलं कसं बी सांगितलं तर ऐकत नाही. ना ऐकू दे ना ऐकलं तरी आता काय इलाज नाही त्याला. जेवढं हाल काढशील बाई तू चांगलं होईल. हालातनं सगळं चांगलं होत असतं, काय असंच राहत नसतं. पिऊ दे दारू, काय पिते ते, काय करायचे अंडे मटण दारू काय खायचे
पार्ट्या येते त्यांच्या, पार्ट्या असते त्या.
असं बापले काय करायचं. घाल बाबा म्हणा पार्ट्या घाल. किती दिवस पार्ट्या चालते त्या? एक दोन दिवस का कडावरती पार्ट्या चालते का तशा पार्ट्या?
आणि ती काय करते ती या वाढ बोलून शिरा नेते ती. ती जोपर्यंत घरी नाही येत तोपर्यंत मग चांगलं असते. तर ती आली की मग खेळ करून जाते ती सगळ्या घराचा.
हे का आज मग हे आधी आपल्यात खेळ केला परमेश्वर त्यात बी खेळ करत असतो,
हा कशाचा ग आय,
करत असतो. पण दमादमानं होईना पण चांगलं होत असतं.
लय ग लय घोटलं मी 7-8 दिवसात 9 दिवसात मी एवढं सोसलंय की बोलून उपयोग नाही, एवढं सोसलंय मी. माझ्या जीवाला काय काय वाटलं असेल, माझ्या मनात काय काय वाईट विचार आला असेल माहित आहे का?
असू दे काय त्याला, काय एवढं जीवाला बी लावून घ्यायचं नाही ना काय नाही. घटमन करायचं आणि संसार करायचा. त्या माणसाकडे बी ध्यान द्यायचं नाही, कुणाकडे द्यायचं नाही. बरं तुम्हाला सांगा शिकवायचं तर कोण आहे का बोलाय कोण आहे?
कोण नाही म्हणून तर ही नवं घोडपेंड खातंय.
हां बरं सांगायचं असतं की ते समजून
समजून सांगायचं ऐकायच्या मागचं ते माणूस नवं नवं ते ऐकायच्या मागचं माणूस नवं.
हां ऐकायला मग तुझा ते माणूस नाही, त्यामुळं ते सांगाय सुद्धा शाण्या माणसाला.
भांडायचं तर एवढं याड आहे का नुसतं भांडायचं तर एवढं याड आहे, वाईट याड. काय बोलून कधी काय बोलाल त्याचा पत्या लागणार नाही.
एवढं याड.
मी आता तुला काय सांगितलंय त्याच्याकडे त्यानं किती भांडू दे, दगड
हां. आणि पप्पा ते त्या माणसाची साथ देतात.
दगड ठेवायचा, बोल बाबा म्हणायचं, त्याच्या नाद्याला लागू नको तो. मी तेव्हापासून तर बोलली तरी का ह्यांना फोन आला तर ह्याने बोलते, आपलं मन सुद्धा होत नाही रे बोलायच्या पाहुण्याचं. मी मस्त चांगला म्हणत होती पण चांगला नाही ती पाहुणा.
तुम्ही चांगलं म्हणा अगर ना म्हणा, पण माझं म्या काय करायचं?
काय करायचं आता, काय काय आता काय ते आता काय ते तर कडच काढावं लागते आणि काय करायचं आता?
न म्या काय करायचं? तुमचं सगळं म्हणणं आहे. हा, मी काय करू?
आता इलाज नाही, बघून तर चांगलं दिलं होतं तुला.
काय करायचं मी असं?
मग आता काय सुपारी खात नव्हता, पण आता काय करते, इलाज नाही त्याला.
कशी कशी राहते, कशी कशी नाही, माझ्या जीवाला माहीत आहे मी कशी करते.
हे योग कसं असतंय तुला सांगू का, योग 2 दिवस असतात, पाहुणा तसा काय येडा नाही एवढा पेणारा हे असला काय नाही, पण काहीतरी मागं गरदशा असते त्यामुळं तसं होत असतं. पण ते बी होत असतं नीटनीटकं, आता पिल उद्या सोडल, पण तसा बी पाहुणा नाही बरं का, एवढा फेल जाणारा पाहुणा नाही, ते मला सुद्धा माहिती आहे, फेल जाणारा नाही असतंय मागं काहीतरी गंडेतार म्हणून तसं असतं या, पण पेणारा माणूस ती नाही.
गंडीत तर ह्यांची अंग मस्ती आहे त्या गंडीतर कशाचं ग अंग मस्ती आहे त्या गंडीतर काय नाही,
कशाचा बाप्पा त्याच्या आधी अंग मस्ती तर असे तरी कळतं ग.
काय सुद्धा नाही आहे. तू काय जरी म्हणली तर ह्या माणसाला प्रपंचाचं याड नाही, लेकरांचं याड नाही, रानाचं याड नाही, नुसतं भांडायचं याड आहे, दुसरं काय नाही या माणसाला.
काय भांडून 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 काय भांडल ते भांडल, तुला काय सांगलं मी, तू काय ध्यान देऊ नको, भांडल भांडल आणि गप्प बसायला. आपण नाही तोंडाला तोंड दिल्यावर ते तर कशाला बोलते या, बोलतच नसते ती. आपण तोंडाला तोंड नाही दिलं का नाही मग काहीच होत नसतं. तोंडाला तोंड दिलं लांबत लांबत ती लांबतच असते या. तर लांबवायचं नाही, आकडतं घ्यायचं पण लांबवायचं नाही. नाही लांबवलेलं तेवढं चांगलं आहे, आकडून घेतलेलं तेवढं आपल्या फायद्याचं आहे, पण कोणचीही गोष्ट लांबवायची नाही. तुला कसं वाटतंय? चढाला शब्द, चढाचा शब्द आपला येता कामा नाही. आज किती तर केलं तर ती तुझा पती परमेश्वर आहे, आम्ही तर वाईट म्हणायचं काय काम आहे का? हां, किती त्याला एक माया येईल होईल, 2 रोज असतं मागं काळ, शेवटी पती ही परमेश्वरच असतो, तर त्याला तर वाईट म्हणायचं आमचं काय काम आहे का? बरं तुझा धरून तुझी तुला, पण असं सारखी तुम्ही तटाला लावू नको, त्यांना बी आपलं गोड बोलून सांगत जा. किती तर राग वैताग आला तरी काय उपयोग आहे का तुझा? हे तर बाहेरात तरी काय आहे का? आई बापा हां
बाहेरात काय उपयोग नाही मला तर, मला माहीत आहे ती पुढचं मरण माझी मला माहीत आहे.
दिलेलं घर ते
हिथं कुठं माझी कड लागत नाही, ही चांगलं मला माहीत आहे गाय, मी ती म्हणत नाही.
मग आई बापा पैसे जोपर्यंत आई बाप आहे तोपर्यंत लेक असते बघ.
होय,
आई बापाच्या माघारी लेकीचा आधार तुटला. आई बाप आहे तोवर लेक, ये बाय जा बाय, ज्या दिवशी आई बाप त्या दिवशी आपल्याला तांबे भरून कोण देत नाही. तेव्हा आईची पावलागणी आठवण येते, आईची आणि बापाची.
एखादाच भाव चांगला असतो, सगळं भाव सारखं नसत्यात. एखादाच भाव बहिणीसाठी अंतकरण फोडणार, ये म्हणणार, बस जवळ म्हणणार, असं कितीतरी ठिकाणी भाव आहेत, लय ठिकाणी भाव आहेत. तसं बाय आपलं ते आपलं घर असतं, तसं येड्याने करत जाऊ नको. तुला किती समजून सांगते या असते तर दोन रोज काय कायमस्वरूपीच.